नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सूरज तुमचं मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, नक्कीच आपल्या चॅनलमार्फत ज्या आपल्या आगरी कोळी परंपरा असतील ते शंभर टक्के आपण जपण्याचा प्रयत्न करत असतो. आज श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आणि जसे आपल्या श्रीकृष्णांना जशी गायींची आवड होती, नंदींची आवड होती, तसंच आपण बैलगाडा पण जोपासतो. त्याच्या व्यतिरिक्त आणखी पिठोरी अमावस्या असतील किंवा आणखी कोणते सण असतील ना, ते दाखवण्याचा प्रयत्न करतो. आज आपण आलेलो आहे पेणमधील कुर्डूस गावामध्ये आणि कुर्डूस गावामध्ये मित्रांनो एक पारंपरिक दहीहंडीचा सण सो साजरा केला जातो. एक सोहळाच असतो या कुर्डूस गावामध्ये. वर्षभर या सणाची वाट बघत असतात आणि एक म्हणजे बोलतात ना की खरोखर आज एक आनंदाचा दिवस, तसा आज आनंदाचा दिवस इकडे उजाडलेला आहे आणि संपूर्ण कुर्डूस गाव आनंदामध्ये आहे, कारण का आज दहीहंडी आणि एक आगल्या वेगळ्या पद्धतीने दहीहंडी इथे फोडली जाते. तर मला तर वाटतं भारतामध्ये आपल्याला अशा प्रकारची दहीहंडी म्हणजे एक बोलतात ना की बर बरेचसे अशा परंपरा असतात, अशी परंपरा आपल्याला कुर्डूस गावामध्ये बघायला भेटते. प्रशांत भाऊने आपल्याला इन्व्हाइट केले आणि आजची व्हिडिओ धम्माल असणार आहे, तर शेवटपर्यंत बघा, मजा येईल तुम्हाला. मित्रांनो, कुर्डूस गावामध्ये आता आपण पोहोचल्या. इकडे गोविंदा पथक पण दिसतं ना आपल्याला, बघूया पुढे. मामा नमस्कार, नाव सांगा ना तुमचं.
कांचन नामदेव केंग.
मामा, ही आजची जी आपली विहिरीमध्ये दहीहंडी एक जुनी परंपरा आहे, त्याच्याबद्दल सांगा ना थोडंसं.
ही जुनी परंपरा म्हणजे मुंबईकरांच्या मदतीने विहीर पहिली बांधण्यात आली.
हां,
एकोणीस वीस पाच एकोणीसशे चोपन्नला बांधल्यानंतर ही विहिरी विहीर म्हणजे पोहण्यासाठी आणि ही विहीर पाणी पिण्यासाठी. ह्या विहिरीचं मत एकदम पाणी पिण्यासाठी मत एकदम हे लागायचे म्हणजे
गोड होती, रुची होती.
रुचकर असं पाणी कुठेच पियाला मिळायचे नसे.
हां
आणि हे पाणी म्हणजे आमच्या गावकऱ्यांचे एक प्रकारे तोंडी लागलेलं होतं, याची चव कुठेच मिळत नव्हती अशी ही विहीर. पण ही एकोणीसशे ब्याण्णव पासून ह्या आमच्या देऊळाळी मंडळाने जी दहीहंडी भांडाची सुरुवात केली त्यामध्ये विद्याधर पिंगळे, विकास थळे असे बरेचसे लो हे पोरं ह्याही जी ही हंडी बांधण्याची सुरुवात केली आणि तिथपासून ही परंपरा चालू झाली.
मामा,
आणि खरोखरच ही परंपरा आजपर्यंत म्हणजे ह्या विहिरीचं नाव जवळजवळ देशभरात गेलेलं आहे.
काका, या विहिरींची नावं काय?
ह्या विहिरीचं नाव पोहण्यासाठी आहे, हिचं डबरी नाव आणि तिचं लांब ती पाणी पिण्यासाठी होती आणि ही पोहण्यासाठी. अशी गावकऱ्याही म्हणजे ह्या मुलांसाठी पोहण्यासाठी पाणी पिण्यासाठी ही मजबूत म्हणजे आज जवळजवळ चोपन्नला बांधलेली विहीर अद्यापपर्यंत तिथे एक तोडसुद्धा गेलेली नाही, अशी मजबूत बांधलेली आहे. आणि गावकऱ्यांच्या श्रमदानाने आणि मुंबईकरांच्या मदतीने ही विहीर बांधण्यात आलेली आहे. अशी ही परंपरा चालू आहे.
आणि काका, पहिली हंडी कोणी फोडली होती एकोणीसशे ब्याण्णव ला जेव्हा पहिली हंडी बांधली या विहिरीवर
पहिले हंडी फोडली होती, मीच फोडली होती.
स्वतः, तेव्हा तुमचे वय काय होते?
तेव्हा माझे वय असेल जवळजवळ, आता माझे एकोणसत्तर वय आहे.
एकोणसत्तर वय.
हा
आणि मग यावर्षी पण काय फोडणार हंडी?
हा नाही, आता काय, आता वय झालं, आता कसं फोडता येणार, आता तरुण पिढी आहे.
यावर्षी पण फोडणार? काय प्रयत्न असेल? हा, तरुण पिढी आहे.
<laughs>
पण मामा जगामध्ये मला तरी वाटतं ही अशी पहिलीच दही हंडी असेल जी कुर्डूस गावामध्ये एक आगली वेगळी दही हंडी. या दही हंडीबद्दल काय सांगाल? कारण का संपूर्ण देशामध्ये जगाभरामध्ये अशीच पहिली आपली दही हंडी फोडते, काय सांगाल?
Dahihandi जगामध्ये प्रसिद्ध झाली म्हणजे ह्या आमच्या देऊळ आले मंडळीने आणि गावकरी जवळजवळ ही प्रसिद्ध केलेली आहे आणि तिची परंपरा आज सगळी जगभर झालेली आहे. ही विहिरीतली हंडी अशी हिची परंपरा आणि हिचं नाव लौकिक जगात झालेलं आहे.
शेवटचा प्रश्न मामा, ही संपूर्ण जी मंडळी बघता, तरुण पिढी बघताय, आज वर्षानुवर्षाची आपली परंपरा टिकवताना बघायला भेटतं, या अशा मुलांकडे बघून तुम्हाला काय वाटतं आज?
ह्या मुलांकडे बघून आणखी उत्साह असा वाटतोय मला आणि आणखी जगण्याची माझ्यात कुवत वाढावी असं वाटतंय.
वा, एक नंबर उत्तर, एक
<laughs>
एक नंबर.
नंबर. ठीक आहे मामा, धन्यवाद.
हा.
मित्रांनो, अशी आपली आहे कुर्डूस गावची विहीर आणि या विहिरीचं पाणी पिलं जातं आणि इकडच्या विहिरीमध्ये आपल्याला जी दही हंडी आहे ना ती फोडतात. मित्रांनो, कुर्डूसचे जे गोविंदा पथक आहेत ना ते बघा कशा प्रकारे आप मित्रांनो बघा महादेवाचे नंदी आलेले आहेत. मित्रांनो बकासूर बघताय, पावशीची मजा आहे. मित्रांनो गोपिका नारी चालल्यात आणि इकडे दही हंडीसाठी. मित्रांनो पहिली हंडी फुटताय. मित्रांनो गोविंदा बघताय किती आनंदाने एकदम आपला गावचा उत्साह साजरा करताना. एक आगली वेगळी परंपरा आपल्याला बघायला भेटतं कुर्डूस गावामध्ये.
मित्रांनो, आता मला तरी वाटतं चालू होत आहे हंडी फोडायला, दही हंडी फोडायला. इकडे आपले सगळे युट्यूबवर मित्र आहेत, आपला गणेश दादा, देव्या भाई, प्रशांत भाई, ताई आहेत. आणि इकडे आता दही हंडी फोडाचा कार्यक्रम चालू झालेला आहे. मित्रांनो, गोविंद पथक येत आहेत, एक आगली वेगळी दही हंडी. नक्कीच जगामध्ये मला तरी वाटतं अशी पहिल्यांदा दही हंडी बघायला भेटतं आपल्याला. मित्रांनो, पारितोषिक बघते एक उत्कृष्ट अशी गदा आणि तसेच सन्मान चिन्ह जे आपले गोविंद आहेत ना त्यांच्यासाठी इथे समोरच्या साईडला आहेत. आणि संपूर्ण ग्रामस्थ मंडळी आज आपल्याला कुर्डूस गावचे एकत्र आणि एक आनंदाचा उत्सव साजरा करताना बघायला भेटणार आहेत. मित्रांनो, राधाकृष्ण
की बाल श्रीकृष्ण आणि राधा जे आहे त्याच्यासोबत गवळणी आहेत, त्यांचा आपण जरा शूट करायचं आहे, जेणेकरून त्यांना आपल्याला काय त्यांच्या मेहनतीला आपल्याला प्रोत्साहन द्यायचं आहे, त्यांना आपल्याला उत्तरांच्या आनंद द्यायचा आहे. सर्व पत्रकार बंधू फोटोग्राफर्सना विनंती आहे की आपण या बाल कलाकारांचा जरा छायांकन करायचं आहे. ही ड्रोन शूटिंग सुद्धा चालू आहे. ड्रोन शूटिंग वाले सुद्धा धन्यवाद देतो. आपल्या गोविंदाची अशी एक आगळी परंपरा आहे आमच्या देववाडीने इथं चालू केलेली आहे. आपण या
मित्रांनो, असंख्य असे गोविंद आपल्याला बघायला भेटतात आणि दरवर्षी मला तरी वाटतं एकच व्यक्तीला हा मान भेटतो, दहीहंडी त्याच्या हस्ते फुटते आणि इतर लोक देखील गोविंदा ट्राय करत असतात. असंख्य असे युट्यूबर, फोटोग्राफर, न्यूज चॅनलवाले सगळेजण आलेले आहेत इथं ना. आपला प्रशांत भाऊ पण आहे, अगोदर पण भेट झालेली, एक नंबर माणूस आणि नेहमी आपल्याला ही आपली संस्कृती त्यांना जपताना बघायला भेटतं.
आलेले आहेत त्या सर्वांचं देऊळवाडी Dahihandi पथका Dahihandi उत्सव देऊळवाडी दोन हजार पंचवीस यांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत.
मित्रांनो आता उडी बघा.
ज्या ज्या वाहिन्यांचे या ठिकाणी प्रतिनिधी आलेले आहेत, या मला वाटतं आज पंचवीसच्या वर प्रतिनिधी इथं हजर आहेत. थोडा वेळ, एक पाच मिनिटं थांबा, पाच मिनिटं थांबा, पाच मिनिटं, पाच मिनिटं थांबा.
मित्रांनो बी बॉईज आलेले आहेत.
निश्चितच प्रयत्न चालू आहे. पहिल्याच मात्र या ध्येय मात्र मोठा आहे, परंतु यशस्वी होत नाही.
पहिला प्रयत्न,
सुंदर या ठिकाणी
काय विषय ना, काय विषय नाही.
शुभारंभ या ठिकाणी आपण आलेल्या बघा कौशल संदीप आणि पहिलाच प्रयत्न त्यांचा आहे, पाहूया. मित्रांनो, निश्चितच प्रॅक्टिस असेल तरच या सगळ्या गोष्टी सहज होऊ शकतात. आणि पहिलाच प्रयत्न आहे तो म्हणजे सुंदर आणि जाण्यासाठी रस्ता ठेवायचा आहे.
मित्रांनो तिसऱ्या वेळी आले नाईन स्टार ग्रुप आणि पहिलाच प्रयत्न चालू आहे नाईन स्टार ग्रुपचा.
निश्चितच या ठिकाणी यावर्षी मात्र या गोविंदा उत्सवामध्ये तब्बल दहा गोविंदा पथकांनी या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे.
मित्रांनो असंख्य असे युट्यूबर, फोटोग्राफर बघा वर्ण आनंद घेत आहेत.
गोविंदा पथक अनुभवी गोविंदा पथक आहे आणि मला वाटतं सगळे उंच उंच असे आणि या सर्व सर्वांची गोपाळ कला आकाश बघत असते. आणि प्रयत्न आहे तो नाईन स्टार गोविंदा पथकाचा. दहा नंबरचा जर्सी घेतलेला हा गोविंदा पथक आणि अयशस्वी. सुंदर प्रयत्न होता मित्रांनो. टाळ्यांच्या कडकडाट या ठिकाणी पाच गोविंदा पथकाचं या ठिकाणी स्वागत. प्रशिक्षक आहे शंकर पिंगळे, दीपक पिंगळे यांच्या नेतृत्वाखाली हा तयार झालेला गोविंदा पथक आहे. पाहूया मित्रांनो, सुंदर असा प्रयत्न.
मित्रांनो सलग सहा वर्ष हा गोविंदा पथक ना आपला यशस्वीरित्या पार पडतोय आणि नक्कीच जो Dahihandi फोडण्याचा धाडस आहे ना आणि डी बॉईज.
मित्रांनो, आमचा नितेश फळे, गौरव पाटील आणि विराज पिंगळे यांनी जवळजवळ सहा वर्ष हा दहीहंडीवरचा उत्सव अतिशय सुंदर पद्धतीने साजरा करण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद विराज. काहीशी युवक शांत आहे. साहिल गणे, आपल्याला सुद्धा सुवर्ण संधी आहे. हा विक्रम आपण मोडायचा आहे. या ठिकाणी आणखी एक नवीन गोविंदा पथक आलेलं आहे.
पहिलाच प्रयत्न आकाशासाठी जोरदार टाळ्या मित्रांनो. गेल्या वर्षीचा विजेता आहे, जवळजवळ सहा वर्ष ज्यांनी विजेतेपदाला हॅट्रिक केलेली आहे तो आमचा सर्वांचा लाडका आकाश पिंगळे. खरंच छान या ठिकाणी परंपरा या उत्सवासाठी लागलेली आणि
मित्रांनो, मगाशी ज्यांची आपण मुलाखत घेतली आणि ज्यांनी मानाची हंडी फोडलेली त्यांची जी आता तर लावण्याचा टाइम आलेला आहे. मगाशी बोलल्याप्रमाणे ते बोलले की या यावेळी वय झालंय, नक्कीच यावर्षी देखील आमचा प्रयत्न असणार आहे. बघूया कसा प्रयत्न आहे.
काकांचं नाव आहे कांचन आणि हे बघा प्रयत्न चालू आहे.
काय विषय नाही, काय विषय नाही. मित्रांनो, देवलाले गोविंद पथक बघा कशा प्रकारे सज्ज आहे.
काही कारणास्तव निकितेश पिंगळे या स्पर्धेमध्ये सहभागी होऊ शकत नाही. आकाश मात्र प्रयत्न करणार आहे. सुंदर
कडक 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 मस्त. मित्रांनो, कले बंधू आलेले आहेत, बघूया कशा प्रकारे प्रयत्न आहे.
निश्चितच मित्रांनो या वर्षी मात्र गोविंदा पथक भरपूर आलेले आहे. ही सगळे किमया आमच्या सचिन पिंगळे यांचे आहे, ज्यांनी या हंडीला चांगला दर्जा दिला.
काय विषय नाही, काय विषय नाही.
हा मित्रांनो, आपली दुसरी फेरी झाल्यानंतर एक फूट हंडी खाली केली जाईल. प्रयत्न छान आहे, पाहूया. हा सुंदर प्रयत्न होता.
कॉल झाला काय ना. मित्रांनो, प्रयत्न चालू झालाय.
देवळाली मित्रमंडळ एवढ्या नवरात्रोत्सव मंडळ, सॉरी, जबरदस्त जोरदार.
मित्रांनो, ज्या टीमने सलग सहा वर्ष अ, दही हंडी फोडलेले आहे ती मित्रमंडळी सज्ज झालेली आहे.
Target lock.
ठीक आहे, ठीक आहे. मित्रांनो, आकाशच्या टीमला आतापर्यंत ज्यांनी टफ दिलेली आहे ती यंग पोरांचीच आहे.
आकाशला ज्याने टफ दिलेले आहे त्याचा व्यासपीठाला भेट द्यायची आहे. योगेश तरे आपण आम्ही शोधत आहे. सुधीर पाटील. छोटाच आहे आकाशपेक्षा, पण प्रयत्न खूप मस्त करतो.
मस्त मस्त.
थोडाच वाचला थोडा.
लवला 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 ना हात हात लागला का?
शिवशंभो गुरगाव, चला शिवशंभो गुरगाव.
गॅरंटी असणार तिला पाणी दिला.
लागला. नाही ना?
गॅरंटी असणार तिला पाणी दिला.
लागला. नाही ना?
वारला पूर्वीची शांतता.
मित्रांनो, वर्षानुवर्षीचा जो अं, आकाशचा जो अं, जो टीम होती ती टीमने आज हात लावलेला आहे, तर मला तर वाटतं विजय ठरणार आहे आता.